आदरणीय कालवश स्वर्गीय बप्पा, विश्वाच्या मालकाचा संदेशाला दक्षिणेच्या मालकाचा जावं लागलं, ही लोकातली यात्रा सोडली. गोड अशा प्रकारचं अधिष्ठान त्यांना पितृगयेच्या ठिकाणी मिळो. आजचं त्यांचं प्रथम पुण्यस्मरण आहे. प्रथम पुण्यस्मरणाच्या दिवशी आर्यमा नावाचा पितर येत असतो. आज जो पितर येत असतो त्या पितराला आर्यमा नावाचा पितर म्हणतात. तो कालच्या रात्री शिवेवर होते. आज सूर्योदय झाल्याच्या नंतर आर्यमा नावाचा पितर चिंचवण गावामध्ये प्रवेश केला आणि आर्यमा नावाच्या पितरांनी आदरणीय स्वर्गीय बप्पांना आपल्यात संलग्न करून घेतलं. आज संलग्न केल्याच्या नंतर आर्यमा नावाचे पितर एका अस्तुभात नावाच्या पवित्र ठिकाणी घेऊन जात असतात. तिथून नेल्याच्या नंतर त्याला 9 प्रकारचे नावं आहेत, अजून काही नावं आहेत, त्या स्थळावर नेत असतात. तिथे चित्र आणि गुप्त दोघाला आमंत्रित करत असतात. चित्रगुप्त आमंत्रित करून यांचा लेखाजोखा जो बायोडाटा आहे बप्पांचा तो समोर सादर केला जातो आणि त्यानुसार आर्यमा नावाचे पितर यमधर्माची स्वाक्षरी घेऊन बप्पांना पुढच्या जन्मात देत असतात. जीर्ण सांडिजे नूतन वेढीजे उपजेते नाशे नाशिले ते पुनरपि दिशे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. आज मृत्यू पावला, दुसऱ्या दिवशी पेटवला, तिसऱ्या दिवशी जन्म भेटला, असं कुठं नसतं, असं नसतं. हे येडेपण आहे. माणूस माती करून आले की पीठ नाही तर राख होते, त्याच्यावर वाटी फिरतेत, तिथं दिवा लावतेत, त्याच्यावर टोपलं झाकतेत. एक किडू गेलं की बाया म्हणतात बाई सर्पाच्या जन्माला गेले. असं नसतं मंजुळा, तुझ्या मनावर नसतंय काय शास्त्र पुराण तू थोडं लिहिलंस. असं नसतं बाई, असं नसतं, असं नसतं. एक वर्ष संवत्सर प्रतिपदेच्या अस्तित्व कालामध्ये आर्यमा नावाचे पितर येत असतात आणि आर्यमा नावाचे पितर मग त्या व्यक्तीला आपल्यात विलीन करून पुढच्या जन्माचा गोड अशा प्रकारची सद्गती, गोड प्रकारचं अधिष्ठान आदरणीय स्वर्गीय बाप्पांना प्राप्त हो. शरीरानं जरी गेले असतील ते कोठुळे कुटुंबातील तरी आशीर्वादाच्या रूपानं कायमस्वरूपी या कोठुळे परिवारावर कायमस्वरूपी आशीर्वादाच्या रूपानं ते राहत राहावा. तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती कल्याण विच्छिती तया कुळा स्वर्गीय ज्ञानसूर्य ज्ञानभास्कर गुरुवर्य वक्ते बाबा म्हणायचे, पितृदेव आशीर्वाद देत असतात. तुम्ही लक्षात ठेवा, क्षेत्र कुठलंही असू द्या, तुम्हाला जर उंच जायचं असेल तर तुमच्या पितरांचा आशीर्वाद लागतो. मला असा गर्व होता, मी फार पाठांतर करतो, मला नाद होता वाचवायचा, मला मेमरी कार्ड बी चांगलं दिले. त्या ऊसाच्या ट्रॅक्टरमधले गाणे कडवे ऐकू ऐकू मला 200-400 कडवे पाठ येते. मी काय गाड्या थांबून थोडीच ऐकले, पण चालता चालता मेमरी कार्ड चांगले ना, चांगलं आहे ते, चांगलं आहे मेमरी कार्ड. त्याच्यामुळं मला असं वाटत होतं मी अभ्यासामुळं महाराष्ट्रात फिरत असेल. नाही नाही, मला एका व्यक्तीनं सांगितलं, बाळू महाराज अभ्यास बरीच लोकं करतात, पण तुमच्या कुळातल्या एखादी म्हातारी असेल, तिनं कोणाला तांबर पाणी दिलं असेल, तिचा आशीर्वाद तुमच्यावर पडला असेल आणि त्या आशीर्वादाच्या बळानं 5189 गावं महाराष्ट्रातली पूर्ण झाले. तुमचं गाव 13 वर्षापूर्वीतले होतं, पुन्हा नाही लिहायचं काम. 13 वर्षापूर्वी एक मंदिरात कीर्तन झालं, अभंगही ध्यानात. नंतर पुन्हा तुम्ही रामकाका आणलं, तोही अभंग ध्यानात. तुम्ही आणलं एकदा, तोही अभंग ध्यानात. 13 वर्षापूर्वी लिहिलं. असे 5100 पुढे गावं पूर्ण होतात. ही केवळ माझी ताकद नाही, आमच्या वंशातल्या कोणीतरी एका व्यक्तीने मला आशीर्वाद दिला. तो आशीर्वाद आदरणीय बप्पांवर त्यांच्या कुळातल्या पूर्वजांचा पडला. असा बप्पांचा आशीर्वाद आता इथून पुढे आहे तिथल्या कुटुंबावर पडो. आशीर्वादाच्या स्वरूपानं ही शिक्षणाची गंगा, ही समाजसेवेची गंगा, ही सर्व गोडशी अशी सूत्रगंगा गरुडाच्या पंखाने या कोठुळे कुटुंबियांनी उंच नेवो अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. आणि कोठुळे दादा आदरणीय बाप्पांना एक आदरांजली समर्पित करतो आणि वाणीला विराम देतो. निधियाम निधिपदे सकल दिसुदियनि चंद कला भय जायन्ते यक्षति किन्नर गंधर्वादि लोकपाल भय दिक्पालो चारुतिहासं परमति हंस हंस पराभय जायन्ते कैलासाधिपतयन्नमा सत्यं वासं पतयन्नमा गोलोकाधिपतयन्नमा वैकुंठाधिपतयन्नमा हिरण्य श्राद्धो शंकति श्राद्धो काग श्राद्ध भय जायन्ते अप्तेष्टि भय त्रिपिंडी नारायणो नागबली काल सर्प भय शांतिरमुच योगा भय यनि जायन्ते अपसव्याना सव्यस्थिता यज्ञोपवित भयोस्थिता लुप्तपिंडं समर्पयामि जवादि भय समर्पयामि तिलाग्रादि समर्पयामि रक्तचंदन समर्पयामि अरक्तपुष्पं समर्पयामि अंगुष्ठाधिष्ठान भयो अंगुष्ठाधिष्ठान भयो अंगुष्ठाधिष्ठान भयो. नमः पार्वती पते हर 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 महादेव भारत माता.
थोडं शांत राहा.